महाराष्ट्र सध्याला मोठ्या प्रमाणात विकासाचं जाळच पसरवताना महाराष्ट्रात दिसून येतं आणि याच माध्यमातून नॅशनल हायवेचं काम सातारा लोणार रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात होत असताना दिसून येतं. याच माध्यमातून जो नऊशे पासष्ट डी हा अधिकृतपणे नॅशनल हायवेनं दिलेला kcpl कंपनीला अधिकृत प्रकल्प आहे, त्या प्रकल्पाचं काम मोठ्या प्रमाणात वाठार स्टेशनमध्ये चालू असताना दिसून येते. आपल्याबरोबर इथले काही ग्रामस्थ आहेत, परंतु एक मोठी खंत आहे की गटर गटर इथं बांधण्यात येत आहे रस्त्यावरती. विकासाच्या दृष्टिकोनातून हा मार्ग चाललेला आहे, नॅशनल हायवे चा वाठार स्टेशन मधून मार्ग चालला आहे, परंतु इतकं निकृष्ट दर्जाचं काम नॅशनल हायवे करताना दिसून येतं. ही kcpl कंपनीला काम देण्यात आलंय, परंतु तीन ते चार इंचीच परंतु तीन ते चार इंचीच हे गटराचं स्लॅब टाकण्यात येतो आणि अशा पद्धतीने त्यांचाच ट्रक, kcpl कंपनीचाच ट्रक या गटरामध्ये गेलेला दिसून येत आहे. आपल्याबरोबर काही ग्रामस्थ आहेत, कशा पद्धतीने काम चाललंय ते तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. अं, दादा काय सांगाल, हे कसं गटर चाललंय, काय वाटतंय तुम्हाला?
हे एकदम का- हे काम एकदम हे निष्कृत कामाचं आहे, निष्कृत झालेले काम आहे आणि हे भविष्यासाठी हे त्रासदायक आहे, शंभर टक्के त्रासदायक आहे.
निकृष्ट दर्जाचं काम आहे, त्रासदायक आहे. जे
दहा पदरी झाला तर परत ताप होणार आहे वाहनांना.
म्हणजे गटर करण्याचं ग्रामीण भागात खरंच वाटतंय का की गटर करावं, म्हणजे रस्त्याचं जे काम थांबतंय ते?
नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
केलं तरी चांगलंच आहे, पण ह्या जी दर्जाची असली काम आहे ती तर न केलेली चांगली.
हा,
कॉन्ट्रॅक्टदाराचं काय काम आहे असली?
म्हणजे जे kcpl काम आहे ते चुकीच्या पद्धतीने चाललंय.
हा, खाण्याचा धंदा आहे सगळा, बाकी नाही काय.
तुम्ही काय सांगाल, जे आता तुम्ही बघताय काम कशा पद्धतीचं वाटतं तुम्हाला?
काय बरोबर नाही काम हे.
एकदम खराब आहे.
खराब काम आहे.
अहो, हे भविष्य भविष्याचे विचार केला ना तर एकदम थर्ड क्वालिटी आहे.
काय ही गाड्या
भविष्याच्या हिशोबाने केलं नाही, एकदम थर्ड क्वालिटीचं काम आहे. सहा पदरी राहतो उद्या काय होईल?
अं, तुम्ही काय सांगाल, जे kcpl काम चाललंय इथं, आता गटराचं काम चाललंय, तीन ते चार इंचाचा स्लॅब आहे आणि आता हा पडलाय, त्यांचा ट्रक या गटरमध्ये गेलाय, तर स्थानिकांचं काय काय वाटतंय?
एकदम निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे.
हम्म.
हे मला वाटतं तिसरी चौथी घटना आहे. फौजी दाव्या आतापर्यंत पाचवी घटना आहे.
पाचवी घटना आहे, पाचवी घटना आहे.
सारखं काही ना काहीतरी चालू आहे. ते काम केलं त्याच्यावर पाणी मारलं जात नाही किंवा काही नाही. त्या कॉन्क्रीटला बऱ्यापैकी पाणी हे लागतं काम केल्यानंतर, त्याचा काहीही वापर होत नाही.
हा,
त्यामुळे मला वाटते पाचवी घटना आहे.
पाचवी घटना.